प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकारनं मार्च 2019मध्ये सुरू केली आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना आतापर्यंत 19 हप्त्यांची रक्कम देण्यात आली आहे. आता शेतकऱ्यांना नव्यानं नोंदणी करायची असल्यास ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन पद्धतीचा वापर करता येईल. पीएम किसानच्या लाभासाठी पात्र असलेल्या पण आतापर्यंत नोंदणी न केलेल्या शेतकऱ्यांनी नोंदणी केल्यास त्यांना येणाऱ्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये मिळू शकतात. तर नव्यानं नोंदणी करण्यासाठी काय करायचं बघा. तर पीएम किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात 3 हप्त्यामध्ये 2000 रुपयाप्रमाणे दरवर्षी 6000 रुपये पाठवले जातात. आता नव्यानं नोंदणी करायची असल्यास पहिल्यांदा या योजनेसाठी पात्र ठरण्यासाठी कोणत्या अटी शेतकऱ्यांनी पूर्ण करणं आवश्यक आहे ते जाणून घेऊया. छोटे शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. शेतकऱ्यांकडे शेती करण्यासारखी जमीन असणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांचं नाव राज्य आणि केंद्र सरकारच्या कागदपत्रामध्ये असणं आवश्यक आहे. अर्जदार शेतकऱ्यांचा आधार कार्ड, बँक खाते आणि मोबाईल नंबर योजनेशी जोडलेलं असणं आवश्यक आहे. तर ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया बघा कशी आहे. स्टेप 1, सर्वप्रथम योजनेची अधिकृत वेबसाईट pmkisan.gov.in या वेबसाईटला भेट द्या. स्टेप 2, नवीन शेतकरी नोंदणीवर क्लिक करा. स्टेप 3, आता तुम्ही तुमचा 12 अंकी आधार क्रमांक नोंदवा. स्टेप 4, तुम्हाला 10 अंकी मोबाईल क्रमांक नोंदवावा लागेल. स्टेप 5, आता तुम्ही राज्याची निवड करा. स्टेप 6, स्क्रीनवर दिसत असलेला कॅप्चा क्रमांक नोंदवा. मोबाईल नंबरवर आलेला OTP क्रमांक नोंदवा. Step 7, Aadhaar card, bank passbook, जमिनीशी संबंधित कागदपत्र अपलोड करा. स्टेप 8, सर्व माहिती भरल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करा. अर्जाची प्रक्रिया पूर्ण होईल. अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करू शकता. तर आता ऑफलाईन नोंदणी प्रक्रिया कशी असते बघा. तुम्हाला जर पीएम किसानसाठी ऑनलाईन नोंदणी करायची नसेल तर ऑफलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया देखील उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या CSC केंद्रावर जा आणि अर्ज भरून द्या. केंद्रावरील अधिकारी तुमच्या अर्जाची पडताळणी करेल, पात्रता तपासेल आणि कागदपत्र बरोबर आहेत का तपासून पाहिल. जर तुम्ही योजनेला पात्र असाल तर तुमचा अर्ज जमा केला जाईल. पीएम किसानचा लाभ विना अडथळा मिळावा म्हणून काय करावं? जर तुम्हाला कोणताही खंड न पडता पीएम किसानच्या हप्त्याची रक्कम मिळावी असं वाटत असेल तर तुम्ही देखील काही गोष्टीची पूर्तता करणं आवश्यक आहे. प्रथम शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण करणं आवश्यक आहे. ही प्रक्रिया CSC centre किंवा pm Kisan पोर्टलवरून पूर्ण करता येईल. जमीन पडताळणी देखील करणं आवश्यक आहे. तुमचा बँक खाते क्रमांक आधार क्रमांकासोबत लिंक असणं आवश्यक आहे. याशिवाय DBT पर्याय सुरू असणं आवश्यक आहे. तर आशा करते की ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. तर अशाच योजनांच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.